आंब्याचा सीझन म्हटला की आंब्याचे वेगवेगळे पदार्थ आपण करून बघतो. आज आपण आंब्याचाच असा एक एकदम सोपा आणि मस्त चवीचा पदार्थ करणार आहोत. आंब्याचीखीर करणार आहोत. आंब्याचीखीर करायला एकदम सोपी आहे, पटकन होणारी आहे आणि ही खीर थंडगार खाल्ली की जास्त छान लागते. आंब्याच्या सीझनमध्ये एकदा तरी ही खीर नक्की करून बघा. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तरी खीर करण्यासाठी एका बाउलमध्ये मी पाव वाटी तांदूळ घेतलेले आहेत. इथे मी आंबेमोहर तांदूळ घेतलेले आहेत, पण याऐवजी तुम्ही बासमती तांदूळ घेऊ शकता किंवा दुसरे कुठलेही सुवासिक तांदूळ घेऊ शकता. अगदी तुमच्याकडे सुवासिक तांदूळ नसतील तर घरातला कुठलाही तांदूळ घेतला तरी चालू शकतं. तांदूळ एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता इथे मी एक कापड घेतलेलं आहे. कापडावरती हे तांदूळ फक्त 10 ते 15 मिनिटासाठी आपण थोडे वाळवून घ्यायचे आहेत. खूप अगदी कोरडे वाळले पाहिजे असंही गरजेचं नाही आहे. खीर करण्यासाठी या तांदळाची आपण थोडी भरड करून घेणार आहोत, म्हणजे मिक्सरमधून एकदा फिरवून घेणार आहोत. अगदी 10 ते 15 मिनिट फॅन खाली आपण ठेवले तर तांदूळ अगदी व्यवस्थित वाळतात. 15 मिनिटात तांदूळ बऱ्यापैकी वाळलेले आहेत, म्हणजे हाताला ओलसरपणा अजिबात जाणवत नाही आहे. इथे आपण पाववाटी म्हणजे साधारण 3 टेबलस्पून तांदूळ घेतलेले आहेत. अर्धा ते पाऊण लिटर दुधाच्या खिरीसाठी इतके तांदूळ अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता हे मिक्सरमधून आपण एकदा फिरवून घेऊया, म्हणजे याची भरड करून घेऊया. गॅसवर मी एक थोडं जाड बुडाचं पॅन ठेवलं आहे. यामध्ये एक चमचाभर साजूक तूप घालून घेते. तूप वितळलं की यामध्ये आता थोडे काजू बदामाचे काप घालून घेते. काजू बदाम घालणं अगदी ऐच्छिक आहे, नाही घातले तरी चालू शकतात, पण खीर खाताना असे मध्ये मध्ये काजू बदामाचे काप आले की आमच्याकडे आवडतात म्हणून मी घातलेले आहेत. आता हे काजू बदामाचे काप थोडासा रंग बदलेपर्यंत, म्हणजे किंचित बदामीचा रंग येईपर्यंत तुपावर आपण परतून घेऊयात. तर सुकामेव्याचा इथे थोडा रंग बदललेला आहे आणि 2-1 मिनिट मी हे परतून घेतले आहे. आता यामध्ये आपण केलेली तांदळाची पावडर घालून घेऊया. ही तांदळाची पावडरही आपल्याला साधारण 2-1 मिनिट छान परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम इथे अगदी लो ठेवलेली आहे आणि थोडासा रंग बदलेपर्यंत आणि छान सुगंध येईपर्यंत ही तांदळाची पावडर आपण परतून घेऊया. 2-1 मिनिट ही तांदळाची पावडर मी परतून घेतलेली आहे. आमच्या घरात छान सुगंध यायला लागलेला आहे. आता यामध्ये मी दूध घालते. अर्धा लिटरपेक्षा थोडं जास्त दूध आहे, कारण मी 1 लिटर दूध तापवलेलं होतं, त्यातलं थोडं दूध काढून घेतलं आणि उरलेलं दूध यामध्ये घालते आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि ही तांदळाची पावडर आपण दुधामध्ये शिजवून घेऊया. साधारण 5-7 मिनिटात तांदूळ अगदी व्यवस्थित शिजतात, कारण तांदळाची आपण पावडर केलेली आहे त्यामुळे तांदूळ शिजायला वेळ लागत नाही. फक्त तांदूळ शिजताना मध्ये मध्ये खीर 1-2 वेळा अशी ढवळून घ्यायची, नाहीतर मग तांदूळ तळाशी बसतात. यामध्ये आपण तांदूळ घातलेले आहेत, त्यामुळे तांदूळ शिजले की खीर अगदी घट्ट होते, त्यामुळे आपल्याला दूध आटवायची गरज नाही लागत.
खीर शिजताना भांड्याच्या कडेला ही जी साय लागते ती काढून मध्ये मिक्स करत जायची. तर साधारण 2-1 मिनिटातच तुम्ही बघू शकता खीर छान दाटसर झालेली आहे. आता यामध्ये मी पाव वाटीपेक्षा थोडी कमी साखर घालून घेते. साधारण 3 टेबलस्पून साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. खीर इथे बऱ्यापैकी घट्ट झालेली आहे. साखर घातल्यानंतर साखर वितळल्यावर खीर पुन्हा थोडी पातळ होते. तुम्हाला खीर कितपत दाटसर किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही दुधाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तांदूळ शिजल्यावर खीर जरा जास्तच घट्ट वाटली त्यामध्ये थोडंसं दूध घालू शकता. तर इथे आपली तांदळाची खीर तयार झालेली आहे. आता ही खीर आपल्याला पूर्ण गार होऊ द्यायची आहे. तुम्ही तांदळाची खीर अशीच करता का अजून वेगळ्या पद्धतीने करता ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पण या पद्धतीने तांदळाची खीर खूपच छान लागते. यामध्ये आपण तांदूळ तुपामध्ये छान परतून घेतलेला आहे, त्यामुळे खीरीला अगदी वेगळा मस्त स्वाद येतो. आता ही खीर आपण पूर्ण गार व्हायची वाट बघूया. इथे आपली तांदळाची खीर पूर्ण गार झालेली आहे. आपल्याला आज आंब्याची खीर करायची आहे. गरम गरम खीरीमध्ये जर आपण आंब्याचा रस घातला असता तर दूध फाटलं असतं, म्हणून आपण ही खीर पूर्ण गार करून घेतली. यामध्ये फ्लेवरसाठी थोडी मी वेलची जायफळ पूड घालते आणि 1 कपभर आंब्याचा रस घालते. इथे मी एक मोठ्या हापूस आंब्याचा रस घेतलेला आहे. आंब्याचा रस घातल्यावर खीर आधीपेक्षा थोडी पातळ होते. आंब्याचा रस खीरीमध्ये व्यवस्थित मिसळून घेऊयात. आता मी जेव्हा फक्त तांदळाची खीर करते तेव्हा त्यामध्ये थोडा नारळ किंवा डेसिकेटेड कोकोनट घालते. थोडं नारळ किंवा डेसिकेटेड कोकोनट घातले की नुसती तांदळाची खीर खूप छान लागते. पण आता मला आंब्याची खीर करायची होती म्हणून मी यामध्ये नारळ घातला नाही. तर अगदी झटकीपट अशी ही आपली मस्त चवीची आंब्याची खीर तयार झालेली आहे. चवीला खूपच छान लागते. तर या पद्धतीने अगदी झटपट होणारी आणि मस्त चवीची ही आंब्याची खीर तुम्ही नक्की करून बघा. करायला एकदम सोपी आहे आणि अगदी इच्छा झाली की 15 मिनिटात ही खीर आपल्याला करता येते. आंब्याचं सांदण, आंब्याचा केक अशा आंब्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे जरूर मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त हेल्दी रेसिपीसह. धन्यवाद.